आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar महानगरपालिकेने मालमत्ता कर थकवणाऱ्या मालमत्तादारांवर कारवाईचे आदेश काढले असून तसेच येथील नागरिकांना कर भरण्यासाठी अभय योजना सुरू केली आहे. त्यात मालमत्ता करातील व्याज माफ केला जात आहे. दरम्यान उल्हासनगर महापालिकेच्या एका मालमत्तेवर 7,72,000 रुपयांहून अधिक मालमत्ता कराची थकबाकी होती. या थकबाकीच्या रकमेबाबत महापालिकेने नियमानुसार सदर मालमत्तेचा लिलाव करणार होती. मात्र महापालिकेच्या कर विभागाने त्या मालमत्तेवर भेट दिली असता धक्कादायक परिस्थिती समोर आली आहे. ज्या ठिकाणी लिलाव होणार होता तेथे आता काही घरे बांधण्यात आली आहे. हे महानगरपालिकेच्या कर निर्धारक नीलम कदम यांच्या दृष्टीस पडल्याने आता सदर मालमत्तेवर कारवाईचे संकेत कदम यांनी दिले आहेत. याबाबत महानगरपालिका आयुक्तांना सदर मालमत्तेबाबत अहवाल सादर करण्यात येणार असून त्यानुसार पालिका आयुक्तालयाच्या आदेशानुसार सदर मालमत्ता धारकांवर कारवाई करण्यात येणार असल्याचे त्यांनी म्हटले आहे. मात्र सदर मालमत्ताधारकाने थकीत मालमत्ता कर सध्या सुरू असलेल्या अभय योजनेद्वारे भरल्यास त्यात सूट मिळून त्याला त्याची मालमत्ता वाचून का घेऊ शकते. त्यामुळे शहरातील नागरिकांनी आपले थकीत मालमत्ता कर अभय योजनेचा लाभ घेऊन लवकरात लवकर भरावे असे आवाहन कर निर्धारक नीलम कदम यांनी केले आहे.
नमस्कार. ॲक्च्युली मालमत्ता कर वसुलीच्या अनुषंगाने दिनांक 15/10/24 रोजी आपण मालमत्ता क्रमांक 11A0, sorry, 11AO0196470000 या मालमत्तेची थकबाकी जवळपास 7,72,728 रुपये होती. त्या अनुषंगाने आपण संबंधितांना दिनांक 15/10/24 रोजीच वॉरंट देण्यात आला होता. त्यानंतर देखील मालमत्ताधारकांनी मालमत्ता कराचा भरणा केला नसल्यामुळे आपण ॲक्च्युली या मालमत्तेची अटकावणी किंवा अटॅचमेंट जी म्हणतो आपण ती 7 डिसेंबर 2024ला केली होती आणि ती जागा आपण महापालिकेच्या ताब्यात घेतली होती. त्यानंतर दिनांक 19/12/24च्या पत्र आपण त्यांना दिलं होतं संबंधित मालमत्ता धारकांना की बाबा तुमच्या मालकी हक्कासंबंधी जे काही तुमचे कागदपत्र असतील ते मालमत्ता कर विभागात सादर करावे, जेणेकरून आपल्याला जी आपण मालमत्ता आपल्या ताब्यात गेलेली, महापालिकेच्या ताब्यात घेतलेली, त्याची लिलावाची प्रक्रिया आपल्याला पुढे करण्यात येईल. परंतु संबंधितांनी अद्यापपर्यंत आपल्याला कुठलेही कागदपत्र सादर केले नसले आणि उलट पक्षी त्या जागेवरती, त्या मालमत्तेवरती अनधिकृत झोपड्या परत बांधलेल्या आहेत. त्यामुळे त्या जागेची पाहणी करण्यासाठी आणि आपण अजूनपर्यंत त्या जागेचा मालमत्ता कर भरणा आला नसल्यामुळे आज आपण त्या जागेची पाहणी केली. तिथे परत आपल्याला झोपडपट्ट्या दिसल्या. त्यामुळे आपण सर्व तिथल्या लोकांना, त्या झोपडपट्टीवासियांना आज आपण परत सूचित केले की या जागेचा मालमत्ताचा कर भरणा केल्याची पावती कार्यालयात सादर करावी आणि तोपर्यंत ही जागा रिकामी करावी.
एकंदरीत किती झोपडपट्टी?
तर माझी सर्व शहरवासियांना उलटी विनंती आहे की उलट असं काही असेल तर तुम्ही लवकरात लवकर मालमत्ता कराचा भरणा करावा. अभय योजना 2024-25साठी दिनांक 24 फेब्रुवारी 2024 पासून माननीय आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशानुसार जाहीर करण्यात आलेली आहे. तरी सर्व शहरवासियांनी याचा लाभ घ्यावा, फायदा घ्यावा, लवकरात लवकर मालमत्ता कराचा भरणा करावा आणि अशा काही ज्या काही आपण अप्रिय कारवाया आहेत त्या टाळाव्यात.
आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा. 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.